संगमेश्वर आणि संगमेश्वर बचाव करण्यासाठी आणि आक्रमण करण्यासाठी सज्ज झालेला आहे. तो वांजोळेचा संघ धारदार आक्रमण आहे. यापूर्वी सिंधुदुर्गच्या बरोबर अतिशय धारदार असे आक्रमण करून या संघाने सिंधुदुर्गावरती एकतर्फी विजय मिळवून सेमीफायनल मध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. हॅलो, सेमीफायनल मध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. असा हा वांजोळ्याचा संघ, त्याच्या समोर आहे संगमेश्वर. हॉलची विसल झालेली आहे. पुन्हा एकदा पोलवरती फिरकी घेऊन मध्ये सरकतो, चैन मध्ये सरकतो, पाठलाग करतो का बघूया, पण पाठलाग होत नाही. तितका सुरेख बचाव आहे. बचाव आणि आक्रमण याचं सुरेख ध्येय आणि त्याच्यामध्ये थोडासा खो घातला जातोय, म्हणजेच हो हो हा बरं. पुन्हा एकदा बघूया काय घडतंय ते. आक्रमण सुरू आहे, अजूनही गडी बाद करण्यात यश मिळत नाही. जोरदार पाठलाग सुरू झालेला आहे, पण इथं आणि पहिला धक्का संगमेश्वरला, पहिली विकेट मिळण्यात यश मिळतंय ते वांजोळे. ज्या वेळेला एखादी विकेट पडते त्यावेळेला उत्साह वाढतो, जोम वाढतो, ताकद वाढते आणि त्या उत्साहाच्या भरामध्ये दुसऱ्या विकेट सुद्धा सहज पाडण्यात यश मिळतं. इथं खऱ्या अर्थाने हा खेळ मी सुरुवातीपासून म्हणतो, शिकार आणि शिकारी यांच्यामधलं द्वंद्व म्हणजे खो खो. बचाव करणारे खेळाडू म्हणजे शिकार आणि खो देणारे म्हणजे शिकारी. 9 शिकारी टपलेले आहेत, 9 शिकारी टपलेले आहेत, त्यांच्यासमोर दोघांची शिकार त्यांना करायची आहे. शिकार शिकाऱ्याची होते की शिकारीची होते हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक गडी बाद झालेला आहे, एकाची शिकार झालेली आहे. मैदानाच्या बाहेर आराम करताना 2 गडी मैदानात आहे, त्यांच्यावरती संगमेश्वरची मदार आहे आणि सुरेख पददारित्या सुरेखरित्या चकवा दिलेला प्रतीक बालदे एक गुणी खेळाडू, आपला स्टॅमिना रोखून खेळणारा खेळाडू, समोरच्या संघाचा अटॅक कसा पाडावा असं अचूक ज्ञान असणारा असा हा खेळाडू सुरेखरित्या प्रत्येक वेगवेगळी चेन, 3-6 9 असेल, 1-3-3 असेल, 2-2 असेल, सिंगल चेन असेल, अशा प्रत्येक चेनचा वापर, एकच चेन खेळून चालत नाही, वेगवेगळ्या चेन आपल्याला काळानुरूप चेन बदलावी लागते आणि तसाच प्रकारचा प्रयत्न करतोय आणि थोडासा बॅड लक, थोडासा मैदानामध्ये पाय घसरला आणि त्यामुळे हा खेळाडू बाद होतोय. संगमेश्वरचा दुसरा धक्का, अत्यंत महत्वाचा खेळाडू मैदानाच्या बाहेर गेलेला आहे संगमेश्वरचा एकमेव शिलेदार शिल्लक आहे आशिष बालदे.
एक उमदा आणि या संगमेश्वर नव्हे रत्नागिरी जिल्ह्याचं भविष्य आहे, उगवता तारा आहे की आशा आहे अरुण सावंतांना, ज्याच्यावरती आशा आहे तो राष्ट्रीय खेळाडू घडू शकतो. दुर्दैवाने थोडंसं मागे पडलाय, नाही तर हा निश्चितच हा राष्ट्रीय खेळाडू आहे. रत्नागिरी जिल्ह्याचं नेतृत्व करणारा खेळाडू आहे असा हा आशिष बालदे आणि अथर्व गराटे ही राम लखन की जोडी आहे. सावंत सर आपल्या बरोबर ना, राम लखन की जोडी आहे. जवळपास चौथीपासून, तिसरी चौथीपासून हे दोन्ही खेळाडू आपल्या संघासाठी, शाळेसाठी, गावासाठी योगदान देत आहेत. या ठिकाणी कंट्रोल आहे स्वतःला, कारण खो खो मधलं एक तंत्र आहे, ज्यावेळेला बचाव करतो त्यावेळेला आपण 100च्या स्पीडने पळतो आणि 100च्या स्पीडने लगेच झिरोवरती आणावं लागतं. हे खरं कौशल्य आहे. 100 वरून डायरेक्ट झिरोवर, तिथल्या इथं ब्रेक, अर्जंट ब्रेक मारावा लागतो. थोडासा बाहेर गेलेला आहे, बघूया. सुरेख बॅटिंग चाललेली आहे, जोरदार प्रयत्न आहे आणि तितकाच सुरेख आक्रमण आहे ते सनगलेवाले, कारण हे संघ उभय संघाच्या समोर येतात त्यावेळेला त्यांचे आक्रमण आपोआप वाढतं, कारण एकमेकांचे मैदानाच्या बाहेर मित्र आहेत पण मैदानावरती एकमेकाचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून हे दोन्ही संघ खेळत असतात. त्यामुळे मैदानामध्ये मात्र मैत्री विसरली जाते आणि कट्टर प्रतिस्पर्धी या भावनेने खेळतात आणि त्यामुळे त्यांचा अटॅक हा जोरदार होतो. तो अटॅक कधीही पडत नाही उभय संघाचा, प्रयत्न जोरदार होतात. पुन्हा एकदा बघूया काय घडतंय. नाही तर थोडीशी हुलकावणी दिलेली आहे, पलटी घेतलेली आहे, मागे सरकलेला आहे, त्याची दिशा कोणती घेतली आहे त्याच्या लक्षात आलेला आहे. ते गुरव गुरव बघूया काय करतो. पुन्हा एकदा पलटी मारलेली आहे, पण तिथे मात्र सुरेखरित्या त्याला कव्हर करत जेरबंद केलेला आहे, बाद केलेला आहे. ते वांझोळे संघाने, वांझोळे विरुद्ध संगमेश्वर यांच्यामध्ये चाललेला हा सामना. अंतिम फेरीमध्ये धडक मारणारा संघ आपल्याला याच्यातून मिळणार आहे. बघूया कोणता संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचतो हे आपल्याला कळणार आहे. पुन्हा एकदा कॉर्नरला खो घेऊन थोडासा बाहेर सरकतोय. थोडासा बाहेर येणं म्हणजे गडी अंगावर घेणं, तोंडावर त्याच्या तोंडाच्या दिशेने आपल्या अंगावरती घेणं आणि त्याची दिशा बदलतोय का याची वाट बघणं आणि त्याला दिशा बदलायला त्याला भाग पाडणं, अशा प्रकारचं एक कोकणचं तंत्र आहे.
आणि गडी बाद दिलेला आहे. पंचांचा निर्णय येतो आणि अशा प्रकारे पाचवा धक्का बसतोय तो संगमेश्वर.
थांब रे एक मिनिट.
पुन्हा एकदा फाऊल झालेला. खो खोमध्ये आक्रमणाच्या ओघामध्ये फाऊल हे होत असतात. फाऊलकडे न बघता आपण आपलं जे आक्रमण आहे ते मात्र तेजदार करणं गरजेचं असतं.
अर्धा रे, अर्धा आहे फक्त मिनिट.
आणि तशा प्रकारचे आपण खेळ बघतोय. डोळ्याचं पारणं फाडणारा सामना आहे की ज्या पद्धतीने आपण बघतो खो खो म्हणजे एका लयीत जाणार, जसं नदीचं पाणी एका लयीमध्ये वाहत असतं आणि त्या लयीमध्ये खो खोचा ज्या वेळेला चेन मध्ये खेळाडू खेळतो त्यावेळेला आपल्याला ते पाहायला मिळतं एखाद्या लयीमध्ये कसं पळावं आपण बघतो.
झाली 5 सेकंद फक्त.
दुसऱ्या फळीतला एकमेव शिलेदार शिल्लक आहे. बघूया, जोरदार पाठलाग सुरू झालेला आहे, काय करतो बघूया. आणि पलटी मारली
झाला झाला विसरला.
क्या बात आहे. आणि सामन्याकडे वळूया. दुसरी पाळी, आक्रमण सुरू आहे ते संगमेश्वर आणि बचाव सुरू आहे तो वांझोळे संघाचा. वांझोळे विरुद्ध संगमेश्वर या उभय संघामध्ये सेमीफायनल मध्ये अंतिम फेरीमध्ये पोहोचणारा संघ आपल्याला याच्यातून पाहायला मिळणार आहे. पाठीराखे ओरडतायत, अटॅक पडला कारण खो खो क्लब अटॅक हे धार आहे. बघूया काय घडतं बघूया. नाही पण सुरेख बचाव, सुंदररित्या स्वतःला वाचवलेला आहे. ते मात्र अपील होत नाही कारण खेळाडूला माहिती आहे आपला स्पर्श त्याला झालेला नाहीये. पहिली फळी, खो खोचा प्राण म्हणजे पहिली फळी. या तीन खेळाडूवरती खऱ्या अर्थाने खो खो अवलंबून असतो. हे तीन खेळाडू जर लवकर बाद झाले तर उर्वरित खेळाडूवरती एक वेगळा दबाव येतो, पण तसं काय घडत नाहीये. पुन्हा एकदा पाठलाग सुरू झालेला आहे. तीन खेळाडू मैदानात आहेत. गडी मारल्याचा दावा आणि पंचांनी अपील मान्य केलेला आहे. पहिली विकेट स्काय डाय, हवेत जंप घेऊन गडी मारणं, तशा प्रकारचा हा गडी मारण्यात यश मिळतंय. आणि पहिला गुण ज्या वेळेला एखादा संघ घेतो त्यावेळेला त्यांच्या अटॅक मध्ये जोरदार प्रयत्न, जोरदारपणे आक्रमणाची धार वाढायला लागते. दोन खेळाडू मैदानात आहेत आणि दोन्ही खेळाडू अत्यंत सुरेखरित्या पळण्यास वाकबगार आहे. त्यांचा स्टॅमिना जवळपास 5-5 मिनिटं त्यांनी स्टॅमिना टाकलेला. 5-7 मिनिटाचा कालावधी मैदानावरती धावण्याची क्षमता या खेळाडूंमध्ये आहे. असे एक खेळाडू मैदानामध्ये पळताना दिसत आहेत, बचाव करतायत. आणि जी संगमेश्वरची स्थिती झाली, संगमेश्वरचा 2 नंबर अशाच पद्धतीने आउट झाला आणि तशाच पद्धतीने म्हणजे नियतीने दोघांच्या पारड्यामध्ये समान माप टाकलेला आहे.
अरे घे ना. नाही तर काय सरबरी.
आणि एकमेव शिलेदार शिल्लक आहे. तिसरा गडी किती मिनिटं वेळ टाकतो आपल्या संघासाठी. फाऊल झालेला आहे, तो फाऊल रिकव्हर करून पुन्हा एकदा तयार झालेला आहे संगमेश्वर. वांजोळे, वांजोळेचा हा खेळाडू या पूर्वीच्या मॅच मध्ये सुद्धा आपल्या या सुंदर बचावाच्या जोरावरती आपल्या संघाला इथपर्यंत ज्यानं पोहोचवलेला आहे तो खेळाडू प्रयत्नांची करतोय आणि फाऊल झालेला आहे. पंचांचं अचूक लक्ष आहे. चव्हाण सर, अंकुश चव्हाण त्या बाजूला पंच आहे. अतिशय निष्णात आणि दर्जेदार पंच म्हणून ज्यांची ख्याती आहे या खो खो मध्ये किंवा कबड्डीमध्ये असेल, दोन्ही प्रकारच्या खेळामध्ये एक उत्कृष्ट पंच म्हणून त्यांची ख्याती आहे. हो, पुन्हा दिशा बदललेली आहे, त्याचा फायदा मिळतोय.
घालवला नाही.
खो खो मध्ये दिशा जर बदलली गेली तर मात्र काय घडतंय बघूया. आणि पुन्हा एकदा वा,
काय काय हे केला?
सुरेखरित्या आणि तिसरा धक्का बसतो. तिसरा गडी बाद झालेला आहे. अजून 2 गुणांची आघाडी शिल्लक आहे ते वांझोळे संघाकडे. म्हणजे आता गुणांकन स्थिती अशी आहे 5-3. मग या 5-3 मध्ये अजून 2 गुण आवश्यक आहेत बरोबरी साधण्यासाठी संगमेश्वरला. पुन्हा एकदा स्काय डाय घेऊन गडी मारल्याचा दावा करतोय, पंचाने अपील फेटाळलेला आहे. पुन्हा एकदा आक्रमण, जोरदार आक्रमण सुरू आहे.
ये ना.
गतिमान आक्रमकाने अतिशय जोरदारपणे आक्रमण सुरू आहे. 2 शिकारी आहेत, बघूया काय घडतं. इथे मात्र अजून काय घडत नाही.
नाही तर काय. अरे आता आउट आहे.
पुन्हा एकदा मारल्याचा दावा करतोय, पंचांवरती परिणाम नाहीये.
अरे.
काय घडतंय बघूया.
ना 55.
आणि पुन्हा एकदा 4-5. सामना मग सुरुवातीपासून मी सांगतोय हाय व्होल्टेज सामना आहे, 4-5. आणि मला वाटतं साहिल 4-5, एक गुणांची आघाडी अजून शिल्लक आहे ते वांझोळे संघाकडे. खऱ्या अर्थाने ही फायनलची मॅच म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, ही सुरेख मॅच आहे. बघूया ही कोंडी फोडण्यात वांझोळे संघ आपली आघाडी टिकवण्यात यश मिळतो का, या दोघांवरती जबाबदारी आहे. आणि ही आघाडी तोडून लीड घेतो का संगमेश्वर?
आणि गडी बाद होतोय. पुन्हा एकदा सामना बरोबरीत आलेला आहे. 5-5. दोन्ही संघांनी आपलं कसब पणाला लावलेलं आहे. 5-5 बरोबरीत संघ खेळत आहेत आणि पुन्हा फाऊल झालेला आहे.
टाइमपास किती
गोल मारण्याच्या नादामध्ये चुका होत आहेत.
1.5 मिनिट आहे.
बघूया ज्या पद्धतीने संगमेश्वरचा एक शिलेदार शेवटपर्यंत खेळला त्या पद्धतीने हा खेळाडू खेळतो का? आणि आपल्या संघासाठी जी 5-5 ची बरोबरी आहे ती बरोबरी तोडण्यात संगमेश्वरला यश येतं का बघूया.
टाइमपास नको रे.
संगमेश्वरकडे जबाबदारी आहे, बघूया.
जरा जवळ आहे
ते मात्र थोडीशी चूक होते,
धावून धावून किती धावणार रे?
हो नाही, पाय घसरतो ना शेवटी.
थोडासा लूज खेळतोय आणि फाऊल होतोय.
छट.
फाऊल झालेला आहे. 5-5. मी म्हटलं हाय व्होल्टेज मॅच, हृदयाची धडकन वाढवणारी मॅच, आणि म्हणून ज्यांची हृदय कमकुवत आहेत अशाने अशी मॅच पाहणं म्हणजे धोकेदायक आहे.
एक मिनिट, एक मिनिट
आय शपथ.
अशा पद्धतीची मॅच आहे. पुन्हा एकदा सुरेखरित्या हा शिलेदार ज्याप्रमाणे
जरा होती.
तो पण आता
नियतीची दोन्ही संघांना सुरेख साथ आहे, इथं पुन्हा चूक होते.
दमला दमला तो, दमला दमला दमला. आई गो.
छट.
ट्रॅक वरती पुन्हा फाऊल होतोय. सरळ दिशा घेणं गरजेचं आहे, कव्हर करणं गरजेचं आहे. खेळाडू कव्हर न करताच दिशा घेतली आणि सुरेखरित्या या खेळाडूने बचाव केलेला आहे.
अरे
तो संगमेश्वरने केला तशाच आणि दोन्ही मिनिटे. 6-5, 6-5 आहे. 6-5, एक गुणांची आघाडी मिळालेली आहे. अजून सामना संपायला काही वेळ शिल्लक आहे. या वेळाचा सदुपयोग होतो का बघूया. संगमेश्वरकडे एक सुवर्ण संधी आहे. शेवटची फळी मैदानात आलेली आहे आणि शेवटच्या फळीला बाद करण्यात यश मिळतं का? त्यातले किती गडी टिपण्यात यश मिळतं संगमेश्वरला?
अरे घे ना.
सुरेख पाटलाग आणि सुरेख बचाव आणि इथं मात्र चूक होते. वारंवार चुका होत आहेत आणि पंचांच्या नजरेतून, तीक्ष्ण नजरेतून या बारीकच्या
सामना होतोय सुरू महामुकाबलासाठी. तीन खेळाडू मैदानात संगमेश्वर अचे या ठिकाणी पंचांची तीक्ष्ण अशा प्रकारची नजर, कोणतीही चूक त्यांच्या नजरेतून सुटत नाही. आणि खऱ्या अर्थाने यजमानांना देखील फार समाधान आहे की जी स्पर्धा आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन केलं, जो खेळ या ठिकाणी तमाम रसिकांना पाहायला अपेक्षित आहे तो या ठिकाणी खेळताना दिसतोय. वांजोळीचं आक्रमण, बचाव आहे तो संगमेश्वर अचा आणि त्यामध्ये विशेष करून फणसवणे. चांगले नियम आणि त्या नियमांची कोणत्या प्रकारची पायमल्ली न होता एक अचूक निर्णय देण्याच्या प्रयत्नामध्ये रसिक प्रेक्षक देखील तेवढेच अशा प्रकारचे शांत आहेत. काय होतंय सामन्यामध्ये? हाय व्होल्टेज लढत. प्रेक्षकांना किंवा तुम्हा आम्हाला काही असो, सामना कोणी संघ जिंको, पण या खेळातील जी तंत्र, जी सगळी कौशल्य आहेत हे निश्चित या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. एक जबरदस्त अशा प्रकारचा सामना. 3-6-9 पोलावरती आक्रमण तेवढाच बचाव.
मस्त केलास रे.
प्रतीक बालदे एक गुणी खेळाडू आता मात्र या
ए आईच्या गा आई.
अरे गुण काय रे प्रतीक.
ठिकाणी
अरे थोडक्यात यार.
काय पण फुकट तोंडावर येईल.
नाही, अजून एक मिनिट काढला नसता आरामात ना.
धक्का बसतोय तो. ठीक आहे, चांगला प्रयत्न होता प्रतीकचा. पुन्हा आक्रमण धारदार करण्याच्या प्रयत्नामध्ये पुन्हा त्या ठिकाणी हा फॉल आहे, फॉल कव्हर केला, पुन्हा गेला डांबावरती, पुन्हा बचाव करताना हा खेळाडू. ही संधी असते मित्रांनो, आणि खो द्यायला भाग पाडणं हे त्या बचावाचं एक चांगलं तंत्र मानलं जातं. मोठा खेळ आहे, ओपन खेळ आहे, त्यामुळे जो बाहेर पडेल तो टिकणं थोडासा कठीण होतो. त्यामुळे दोन्ही खेळाडू तेवढे तरबेज आहेत, दोन्ही खेळाडू तेवढीच त्या ठिकाणी अशा प्रकारे काय करतात या ठिकाणी
ए बाबा
निश्चित चांगल्या टाळ्या होत्या. गाय बाय डाय पाहायला मिळाली. मात्र डाय मारताना तो पाय जर का ट्रॅक मध्ये गेला तर त्या ठिकाणी तो फॉल असतो आणि म्हणून पंचांकडून तो नाबादचा हे असतं. कसं आहे शेवटी आपण प्रेक्षक आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सपोर्ट करणं हे तुमचं काम आलं, तुमचा आनंद घेणं हा घेता पण आलं पाहिजे, पण पंचांची नजर वरपासून खालपर्यंत असते आणि म्हणून असे हे सगळे राज्यस्तरीय पंच परीक्षा पास झाले सगळे पंच मंडळी आहे. आणि म्हणून खो खोच्या नियमानुसार चाललेला हा सामना, अटीतटीची अशी ही लढत. पुन्हा या ठिकाणी काय होते ते पाहूया. अत्यंत अशा प्रकारचा रोमांचक सामना म्हणावा लागेल. आता मात्र या ठिकाणी पुन्हा दुसरा गडी टिपला अचूक वेगानं. वा मित्रांनो, श्वास कोंडला जातो, फुफ्फुस अशा प्रकारचं तेवढं ताकदीनं काम करावं लागतं आणि नाहीतर दम लागतो आणि मग आपला वेग मंदावतो, त्याचा परिणाम खेळावरती होतो. पुन्हा एकदा हा बचाव करणारा छोटासा खेळाडू बघूया, तेवढंच एक चांगलं आक्रमण आहे. वांजोळेचे असे हे सर्व खेळाडू तरबेज त्या खेळामध्ये आहेत. प्रत्येक बचावाचा खेळाडू असेल. ओहो, एवढा मोठा ट्रॅक फॉल एकातला. पुन्हा एकदा सामना रंगण्याच्या दृष्टीमध्ये अत्यंताच्या अटीतटीचा. हे दोन्ही संघ मित्रांनो या संगमेश्वरची शान आहे बा. अनेक जिल्हास्तरीय स्पर्धा या दोन्ही संघ गाजवतात. एकीकडे वांझोळे, दुसरीकडे संगमेश्वर अ म्हणजे फणसवणे किंवा त्यांचे सहकारी. पुन्हा एकदा नव्या दमानं पुन्हा त्या ठिकाणी पाठलाग करण्याच्या प्रयत्नामध्ये आशिष मात्र तेवढा तरबेज आहे. तेवढे संघ व्यवस्थापक आहेत सावंत गुरुजी आणि वांजोळेचे देखील संघ व्यवस्थापक.
3-4 3.5 मिनिटं काढूया.
पुन्हा खेळ जोमात चालला, जणू काही आहे ही अंतिम लढत. पुन्हा बॅक कव्हर केला आणि पाठलाग होते.
आशिष खेळलाच रे,
जोरदार टाळ्या होतात या खेळाडूसाठी, या आशिषसाठी.
शाबास.
मस्तपैकी चाललेला हा सामना. निश्चित फणसवणेला उणीव आहे ती सरपंच बाबू गुरव यांची, मात्र त्यांची उणीव भरून काढतात ते आमचे सगळे बाकीचे सगळे गावकरी.
बा धाव
एक पाठलाग म्हणावा लागतो, एक तेवढं प्रोत्साहन म्हणावं लागतं मित्रांनो ते असं नाही तर एका ग्रामीण भागातील हे सगळे ग्रामस्थ आमचे हाताच्या बोटावरती त्यांचं पोट आहे, मात्र खेळासाठी काय पण आणि कधी पण. आणि म्हणून मित्रांनो या फणसवणे गावाचा एक चांगला प्रकारचा उल्लेख करावा लागतो आणि मानलं पाहिजे या सोनवणे गावाला. खऱ्या अर्थाने एवढं दातृत्व आपण दाखवताय, खऱ्या अर्थाने एक चांगलं आयोजन करताय आणि या संगमेश्वर तालुक्याचं नाव वाढवताय.
मस्त केलाच रे, शाबास आशिष.
एक चांगली स्पर्धा फणसवण्याच्या भूमीतील बोला पवन सुत हनुमान की. जोरदार टाळ्या होत आहेत त्या बचावासाठी. गेले कित्येक स्पर्धेचा हा हिरा मानला जातो, कित्येक स्पर्धेचा चमकता तारा मानला जातो तो मात्र अशा प्रकारचा. अरे या ठिकाणी चूक होते, चूक होते, चुकीला माफी नाही.
ए
मी मगाशीच म्हटलं 3 2 6 डोळे पंचांचे आहेत आणि पंच एक ठिकाणी उभे असतात मित्रांनो, मानलं पाहिजे बा.
जमला मेला किती झालं?
आणि थोडासा दमला बा, छोटा खेळाडू
झाले 2 मिनिटं आहेत फक्त, 2 मिनिटं आहेत.
किती आहेत?
आहे बा जो आशिष बांधले की ज्याला शालेय गटापासून
2 मिनिट असते. 19 झाले ना, म्हणजे 1 मिनिट.
अरे याला
आम्ही प्रेमाने छोटा
अरे तो कशाला पाठला?
ए अंको
ससा म्हणायचं, ससागत त्याचा तो पांढरा रंग, ससागत त्याची चपळता या खेळामध्ये पाहायला मिळाली. पुन्हा नव्या दमानं खेळ सुरू होतोय आणि तेवढाच या ठिकाणी आक्रमकता देखील वाढलेली दिसते ती वांझोळेची. एक चूक केली, पुन्हा बॅक घ्यायला लागतोय.
बॉ आत नाही केले.
एक नामवंत संघ. अहो ट्रॅक मध्ये पाय हात असायला कदाचित तसं ते द्योतक आहे.
हो,
पुन्हा या ठिकाणी चांगल्या प्रयत्नामध्ये
पागल आहे तू, पागल आहे तो.
त्याला उगाच पाठवतात पहिला.
सहज मारला म्हणजे आणि गडी बाद होतोय.
उगाच पाठवली त्याला.
हीच मित्रांनो या खो खो खेळातील खासियत आहे, कुठे मारतोय हेच कळत नसतं.
मगाशी पण तसाच अर्धा मिनिट नाही. बरोबर आहे भाऊ तुझा.
हा बघा आता बॅक झाला, पुन्हा कव्हर केला. साहजिकच बचावाच्या खेळाडूला तो त्याचा फायदा होतो.
राहिले.
एवढ्या मध्यरात्री देखील म्हणजे जणू काही या ठिकाणी आता
एक फक्त गाडी, एक फक्त गाडी.
12:30 वाजलेले आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये एवढा चांगला खेळ तमाम क्रीडा रसिकांच्या साक्षीनं, आणि म्हणून या क्रीडा रसिकांना खूप खूप धन्यवाद आहेत.
हा, अरे हे दोघं करतायत.
एवढी सगळी बुजुर्ग मंडळी मित्रांनो उभ्याने हा खेळ पाहतायत बा, कौतुक तुमचं आहे बा. ज्या वेळा रसिक राजा या खेळाडूंना असं योगदान देत असतो त्यावेळेलाच हे खेळाडू 10 पटीने पुढे खेळ करतात.
प्रत्येक एक मिनिट मिनिट
ते या रसिकांचं खूप कौतुक आहे. भूक लोक आता खेळ करतायत, अवश्य तिथे टाळ्या देत आहेत आणि एक चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देतात ते या खेळाडूंना.
प्रत्येक आला रे.
मस्तपैकी मैदान, मस्तपैकी गाव, मस्तपैकी अशा प्रकारचा वांझोळेचा भाग.
शाबास, केलास रे, केलास केलास
शाबास.
20 सेकंद फक्त, 20 सेकंद,
केलास केलास
20 सेकंद फक्त
पुन्हा एकदा चूक होते, चुकीला माफी नाही.
झाला. 10 सेकंद फक्त, 10 सेकंद.
केलास केलास, शाबास.
चांगला सामना, चांगला खेळ, चांगला खो खो, सोनवणीचं मैदान.
फाईट प्रत्येक आला बघ. झाला विसाला आता. अरे आला पुढचा का
पुन्हा या ठिकाणी
विसाला, विसाला आहे.
दिशा बदलते, त्यामुळे
किती सेकंद आहेत?
झाले 10 सेकंद असतील,
झालं 10 सेकंद.
खऱ्या अर्थाने पंचांची कसब मित्रांनो पणाला लागतंय.
10 का सेकंद फक्त.
10 सेकंद घालव.
हा,
पण चांगले पंच या ठिकाणी वेळ संपली.
नाही
जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाही. सामन्याचा महामुकाबला प्रेक्षकांना माहिती आहे, खेळाडूंना माहिती आहे.
गावला बघ.
ओहो गेला गोलावरती, काय होतंय पाहूया. सडनली येतोय, त्या त्या क्षेत्ररक्षकांचा व्ह्यू असतो.
ए पाच एकच घ्या.
ओहो चुकीला माफी नाहीये. जो संघ जिंकणार तो फायनलला पोहोचणार. त्यामुळे
गावला बघ, गावला.
अरे उठव
शाबास शाबास.
निश्चित खेळ खेळ होऊ द्या, चला खेळ पुढे जाऊ द्या, मात्र तेच अपेक्षा आहे.
कडक.
आणि अशा अपेक्षेमध्ये पुन्हा त्या ठिकाणी एकामध्ये फाऊल होतोय आणखी.
बघ.
ओ हो, संगमेश्वर 5ला विन आहे, 4ला इक्वल आहे, दोन्ही माता बस
आउट. ए, शबास.
आक्रमक
अरे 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 टाइमपास नको.
बोलावती मारण्याचा आटोकाट प्रयत्न होता.
तोच राहिला.
मैदान गाजलं, खेळ बहरला,
शबास. ए गावला बघ, गावला बघ, गावला.
नाही अरे अरे अरे
संधी गेली मित्रांनो.
ए गावला बघ, गावला.
सोनं करता आलं पाहिजे. हा सोन्यासारखा चषक घरात न्यायचा असेल तर संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. एक चूक केली तर त्या ठिकाणी 8 लोकांची मेहनत फुकट जाते आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी खेळ थांबतो.
ए साई
अरे यार,
पुन्हा एकदा पंचांकडून चला पुढे, चला पुढे, चला पुढे, खेळ पुढे जाणार, वेळ तर कोणाला थांबत नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये पुन्हा
अरे
बुधर
एकदा चूक. चला पुन्हा बॅक कव्हर केला, पुन्हा 3 मधून आतमध्ये थांबला, पुन्हा काय होते पाहूया.
आबा भेटला बघ.
अशा वेळा चाललेला एक दिमागदार सामना. हो हो, आता काय होतंय?
बघ.
चूक केली तर मित्रांनो त्या ठिकाणी फार गडबड होऊ शकते. चला वेळ वेळ तर संपत आलेला आहे. हो
आबा
मात्र अगं बाय केवढी गही डाय, मात्र ती सफल
काय करतात रे आशिष?
आबा उडा चाल हे चाल
नाही. अशा परिस्थितीमध्ये प्रयत्नामध्ये वांजोळीचे सगळे हे खेळाडू. हो हो,
चल दोन फक्त दोन.
आशिष,
4ला इक्वल आहे, 5ला विन आहे, सगळ्यांना हे ज्ञात आहे. सामना तर बघण्यासारखा आहे. खो खो अनुभव लढत मैदानावरती चाललेला आहे. सुंदर मैदान.
हे भेटले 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 पाल आई ग
अरे यार,
अशाही परिस्थितीमध्ये चूक झाली.
भेटले ते दोघं भेटले ते.
आता मात्र काय होतं पाहूया. आणि अशा वेळेला तो गेला होता पोलावरती, पुन्हा आला, आलावरती खेळाडूला घेऊन येतोय. मित्रांनो वेळ तर या ठिकाणी पुढे वाढत जाते आणि अशाही
शे
ए
परिस्थितीमध्ये चांगली चमक
हा तो बघ गावला पुढं.
प्रयत्न तो वांझोळे संघाकडून. दोन्ही नामवंत खेळाडू या दोन्ही संघातील. आता या ठिकाणी मात्र सुंदर संधी आहे आणि संधीचा आपल्याला सोनं करता आलं पाहिजे बा.
अरे मेले, एकालाच घेत नाही.
होय हे घे टाक बघ आबा कडक एक फक्त.
ओहो बाय डाय संधी गेली मित्रांनो, मग मात्र हात लावून का उपयोग नाही. चला पुन्हा सामना सुरू होतोय. मस्तपैकी अशा प्रकारची कॉम्पिटिशन, मस्तपैकी अशा प्रकारची लढत,
किती आले?
28 4 मिनिटं झाली.
बघण्यासारखा सामना, लक्षात राहण्यासारखा सामना.
4 साडे हा बघ
अत्यंत झोकावला. वेळ संपत चालली, वेळ संपत चालली मित्रांनो, लक्षात घ्या. अपील तर तुम्ही निश्चित करता, मान्य आहे, पण हा खो खोचा सामना आहे आणि या ठिकाणी प्रतिज्ञा पुन्हा या मैदान उचलला, टाळ्यांचा कडकडाट झाला आणि खरं तर एका चांगल्या खेळाला आपण या ठिकाणी चांगला पारितोषिक देऊ शकलो.
हे 5 झालं ना, 5 झालं. झालं ना, जिंकले ना?
आणि प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या. ये तो हो गए बादशाह. लेकिन या खेळाची तंत्र आहे, ते तंत्र पुढे न्यायला पाहिजे. त्यानुसार पंचांचे या ठिकाणी नियम आणि पंचांच्या नियमानुसार चाललेला खेळ, सुंदर खेळ.
नाही, प्रेक्षक वागर.
दोन्ही संघातील खेळाडू जबरदस्त अशा प्रकारचा हो, जो जीता वही सिकंदर. एक हाय व्होल्टेज लढत मित्रांनो. दोन्ही संघातील खेळाडूंचं खूप खूप अशा प्रकारचं कौतुक आहे. दोन्ही संघांचं मनापासून मनापासून अशा प्रकारचं अभिनंदन म्हणावं लागेल, कारण प्रत्येक सामना हा त्याच ताकदीने खेळला जातो. प्रत्येक सामना हा जिंक.